50 काय?
अभी क्या चालू है?
100 रुपये कमी आहे आज. आज मार्केट लई डाऊन केलं.
आज 200-300 तक.
आज मग 200-250.
सुपर माल.
बड़े सुपर माल 350, 350, 350.
सरकार एकदम येडा सरकार आहे हो, काहीच लक्ष देत नाही शेतकरी.
बरोबर आहे ना हो. काहीतरी व्हायला पाहिजे.
मार्केट काय, आजचं मार्केट काय? आज डायरेक्ट 200 ते 250 रुपये विकू राहिलं मार्केट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण, आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, वाजले संध्याकाळचे 5:15 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव घेण्यासाठी. मित्रांनो, दुपारच्या तुलनेत जर बघितलं तर आवक भरपूर प्रमाणात. आज गणपती बाप्पाचं आगमन होतं, त्याच्यामुळे लवकर शेतकरी बांधवांनी आज आवक केली आणि जवळपास बघितलं तर 3 ते 6 लाईनीपर्यंत आवक दुपारच्या तुलनेत होती. मित्रांनो, आता जर बघितलं तर एक, दोन, तीन, चार, जवळजवळ 4 ते 5 लाईनीची आवक आहे आता पण. मित्रांनो, आवकेत जरा वाढ झाली, परंतु जर बाजारभाव बघितले तर बाजारभावात सुद्धा घट झाली. मित्रांनो, जवळपास 2 ते 4 दिवसापूर्वी जे बाजारभाव चालू होते त्याच्यापैकी 50 रुपयांनी बाजारभाव तुटले असं आपल्याला दिसतं. बघू मंडीत जाऊन आता सध्या बाजारभाव काय चालू आहे. मित्रांनो, त्यापूर्वी जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो.
क्या है, आगे गुवाहाटी बहुत डाउन है.
गुवाहाटी डाऊन है क्या?
हाँ, लोकल वहाँ 25 रुपये बिक रहा है, इसलिए सब व्यापारी
यहाँ पे क्या भाव चालू है अभी गुवाहाटी का?
गुवाहाटी 300, 350 बस.
बस, इसके ऊपर नहीं? क्या लगता है, आगे कुछ बढ़ेगा कि नहीं?
आगे कुछ नहीं बढ़ेगा, यही बाजार चलेगा, 300 रुपया.
बस इतना ही? क्या है, ऊपर मंडी क्या चालू है अभी?
जाली.
क्या दिक्कत आ रही है मंडी में यार?
लोकल है ना उधर का भैया, लोकल माल है.
लोकल माल है?
लोकल माल 25 रुपए किलो बिक रहा है, तो ये यहाँ से 15 रुपए खर्चा है गुवाहाटी का.
बराबर है.
तो प्रॉब्लम ये बात का है ना.
इसलिए मार्केट डाउन है.
हाँ.
कल से.
माल वाले बारिश भी है, माल चिपके बहुत आ रहे हैं.
माल खराब भी है ना, ये प्रॉब्लम है ना.
माल हल्के माल माल टिक नहीं पाएंगे चार.
और आगे चल के ये महीना ऐसे ही जाएगा.
ऐसे ही जाएगा, सितंबर पूरा ऐसे ही जाएगा, 300, 350. और अपना बांग्ला चालू है क्या आज?
बांग्ला 400 ले रहे हो, 300 में खाली कर रहे.
300 में खाली कर रहे हैं?
300, 325 और क्या खाली कर रहे.
माल बारिश की वजह से बाजार उठा हुआ है. बारिश बारिश में तो माल
हैं. माल ढंग का नहीं है, किसान बोलता बहुत बढ़िया है. अंदर प्रॉब्लम आ ही जाता है अंदर.
बराबर है, पोस्ट नहीं कि उधर माल.
का चिरेला बिरेला निकलता है ना.
हाँ, क्रैकिंग का मतलब ये बारिश होती ना थोड़ा थोड़ा.
अब वो 15 रुपए किलो का माल लो, 1 किलो उसको निकालो, 10 रुपए में बदले वाले को दो, क्या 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 फर्क?
बराबर है, तुम्हें भी दिक्कत आ जाती है आगे.
15 जाली में 100 जाली.
कितना भी जाली, एक जाली में 1 किलो निकल ही जाता है.
निकल ही जाता
15 जाली में 100 जाली बदला पकड़ो, 100 जाली.
है बदला.
हाँ, एक गाड़ी पे हम भरते हैं ना, तो 100 जाली बदला निकलता ही है.
तब भी तुम्हारा भी नुकसान होता है भरपूर.
बहुत भरपूर होता है.
बढ़ जाता ना.
हाँ, वही तो, खर्चा बढ़ जाता है. ठीक है, चलेगा, चलो. आपका कौन सा लेते हैं, गुवाहाटी या लोकल?
गुवाहाटी.
गुवाहाटी है दोनों भी? ठीक है, चलेगा. कुठला माल आहे? मोडीचा. काय हो मागितला आज?
आज थोडी मंडी जरा डाऊन आहे.
डाऊन आहे किती तरी काय?
पर्यंत मागताय.
फक्त 300. खाली काय भाऊ राहिली खाली तरी अंदाज?
मग तिथं गेले 20
275च्या आसपास खाली वर राहील. भरपूर प्रमाणात डाऊन झाली वाद का बरं? काय कारण नेमकं काय आहे?
आवक पण 3 वाजता लवकर आली होती आज आणि आवक बी जास्त आहे आज. एक्सपोर्ट गुवाहाटीला. हां, ठीक आहे.
दुबई वगैरे.
व्हरायटी कोणती आपली? दोन्ही पण अरे म्हणायचे. ठीक.
काही पचवणं, काही बोलणार नाही आम्ही.
काय भाव दिला हो? काय भाव दिला? काय भाव दिला?
घ्या ना फोटो घ्या.
काय भाव दिला सांगा ना.
300 रुपये.
हा गेला 250 रुपये, हा गेला 300 रुपये.
300 रुपये.
भाव कमी झाले आज.
हा ना. कुठला माल आहे?
हा चांदवड मधला दिगवत, दिगवत गावचा माल आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. खाली होईल ना पण त्या भावात आता?
शक्यता नाही होणार. गाड्यावर गेलं का परत काढून देतो किंवा 20-30 रुपये कमी करतो.
ठीक आहे, धन्यवाद. काय चालू आहे विघ्नहर्ता मार्केटिंग? आजची काय मंडी?
हाँ सर, हाँ, नमस्कार, जय हिंद सर.
हाँ?
कैसे हैं?
काय आजची मंडी काय?
बाजार थोड़ा डाउन है कल से.
कितना?
कम से 50 रुपये कम है.
बस.
50 100 रुपये कमी आहे आज.
अभी क्या चालू है?
आज मार्केट लई डाऊन केलं.
आज 200-300 तक.
आज मग 200-250.
सुपर माल.
बड़े सुपर माल 350, 350, 350.
येडा सरकार आहे हो, काही काहीच लक्ष देत नाही शेतकरी.
बरोबर आहे ना हो. काहीतरी व्हायला पाहिजे.
मार्केट काय, आजचं मार्केट काय? आज डायरेक्ट 200 ते 250 रुपये विकू राहिलं मार्केट. कालचं 350 रुपये विकलं मार्केट.
हा.
हे बीजेपी सरकार खरंच पाडून टाकायला.
नहीं, बीजेपी सरकार का कसूर नहीं, बारिश बहुत आ गई, बाजार सारी मंडी डाउन है.
अहो, बॉर्डर मालाचे रेट वाढायला लागले का लगेच कमी करतं.
तो सरकार बीजेपी सरकार बीजेपी बारिश करा रही है क्या वहाँ पे?
मागच्या हातात बारिश चालू होती तर मार्केट.
मग बरोबर आहे ना.
अब 2 दिन बाजार तेजी रहा तो बीजेपी सरकार बहुत बहुत ज्यादा बारिश है.
क्या प्रॉब्लम आ रहा है आगे? बारिश उधर है कि इधर है बारिश?
वो आगे है ज्यादा, पंजाब में, हरियाणा बहुत ज्यादा.
कुठला माल आहे काका आपला?
परसू.
किती कोडा आहे साधारण?
हा, नववा पुढे.
किती दिवस चालतील अजून प्लॉट?
आवरले आता, दोन दोन पुढे.
काय राहिलं आता?
आवरत आले भाऊ. ॲव्हरेज कसं काय या वर्षी?
ॲव्हरेज नाही मिळाले.
50% average आहे.
कॅरेट झाले.
हा का? म्हणजे या भावात सुद्धा नाही परवडले बोटामध्ये?
खर्च निघून मजुरी सुद्धा नाही हातात आली.
हाँ ना. क्या बाजार रहेंगे आगे रहेंगे कि नहीं अक्टूबर में, क्या लगता है?
बाजार हर आदमी बाजार महंगा रहेगा.
हाँ ना? कुठले काका? काय चालू आहे आजची रेंज काय?
चालू आहे 200-250.
200, 250, 300. काय भाव जायला पाहिजे आज?
300 पुढे झालं.
खाली व्हायला पाहिजे आज.
मग. राहिले कुठं काय खर्च पाणी
माल नाही त्याच्यात त्यांनी.
माल नाही ना. हा ना, मग माल नाही आणि त्याच्यात बाजारही कमी केले, बाजारही कमी झाले.
बरोबर.
ते परवडत नाही ना. आणि माल ते आता माल निघून नाही राहिले एवढे माल पहिले निघायचे.
साधारणतः काय भावाने विकले तर परवडत एवढा टमाटे?
400 रुपये तरी विकले पाहिजे तेव्हा माल परवडतो. आता माल नाही निघून राहिले एवढे.
बरोबर आहे. या याच्यात तरी 400 रुपये जायला पाहिजे.
400 रुपये निघून जायला पाहिजे. 400च्या पुढे तरी सरासरी चालायला पाहिजे.
तेव्हा काहीतरी खर्च पाणी.
तेव्हा खर्च पाणी सुटवतो असं.
कुठला आहे आपला माल, कुठला आहे?
आमचं नांदगाव डोंगरगावचं आहे.
नांदगाव डोंगरगाव. साधारणतः इथे यायला किती खर्च लागतो कॅरेटला?
कॅरेटला इथे यायला आम्हाला 30 रुपये खर्च आहे. थोडाही जवळजवळ 25 रुपये आमचे.
म्हणजे जागे 55 रुपये जागे.
55 रुपये आमचा खर्चच आहे.
ठीक आहे, चालेल, चालेल. पिंपळनेरच आहे का? काय भाव मागितला आज?
271.
271. नवीनच चालू झाला वाटतं आज.
काय चालू आहे
मित्रांनो, आता सध्याची मंडी भरपूर प्रमाणात आवक आहे. काय हो मागितलं भाऊ आज? दिला का? कुठला माल?
गावचा आहे.
काय हो मागितलं आज? 351. गुवाहाटी का? नाही नाही, लोकल नसेल हो. गुवाहाटी असेल. लोकल आहे, नवीन माल है. चाचा, क्या चालू है आज की मंडी?
आज की मंडी 2.5, 2.75, 3.
तुम बरोबर गिरा देते यार.
मैं क्या करूँ, मंडी कर रही है, मैं क्या हम क्या करें, मंडी कर रही है रोज, मेरी आवाज बढ़ ले आज.
हाँ. क्या खरेदी चालू है?
250, 275, 280.
साऊ काय भाव दिला हो? साऊ?
300.
321 रुपये. अरे मान आणि हा साऊ 41 दिला का? ठीक. कुठला आहे भाऊ माल? काय भाव मागितले आज?
हे मागितले 291, एक्सपोर्ट केलं 350 खाली.
350 खाली केलं का? ठीक, चालेल. व्हरायटी कोणती आपली? अरे मानाचे. कुठले काका? काय भाव मागितलं? नाही का? काय अपेक्षा आहे, किती जायला पाहिजे आज? 325, 300 जायला पाहिजे. ठीक. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्याची मंडी आणि जवळपास व्यवहार चालू आहे 250 रुपयापासून तर 300 रुपयापर्यंत हायेस्ट व्यवहार चालू आहे लोकलचे, असं आपल्याला आता मंडीतून दिसतंय. मित्रांनो, मार्केट डाऊन झाले 50 एक रुपयाने. कुठला माल आहे?
खेरवाडी.
खेरवाडी. काय भाव मागता आज?
मागताय 300 रुपये.
300 रुपये का? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
350.
350 रुपयेपर्यंत जायला पाहिजे.
300 400 जायला पाहिजे.
ठीक आहे, चालेल. हे OFC हां, लाईव्ह लाईव्ह.
काय भाव हा गोटो कर.
दाखवायचा जरा ना.
बोला दूर मागची लाईन मध्ये माग लाव. एवढंच घे आणि फिर उसके बाद बोल भाऊ.
बर.
चालू आहे.
बांगला नाही ना, बांगला 400 आहे. बांगला नाही, बांगला नाही चालू. गुवाहाटी 350 रुपये.
SG वाले, काय चालू आहे आजची?
300, 325, 350 रुपयेपर्यंत लोकल.
लोकल का?
हा, मार्केट डाऊन आहे.
नाही नाही, पण खाली होऊ राहिले का त्या भावात?
नाही, खाली.
शेतकरी नाही म्हणून राहिले 300.
11, 21, 31 पर्यंत माल खाली होऊ.
सुपर माल ना?
सुपर माल.
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे भाऊ आपला? बावीस आहे का? काय भाव मागितलं?
301 पर्यंत मागितलं.
301 रुपयापर्यंत. ठीक. कुठला माल आहे काका?
चांदवड. काय भाव दिला? 300.
नहीं नहीं, कोई बात नहीं.
काय चालू आहे शेट, मंडी काय आज?
311.
311 हायस्ट.
आज तो क्या हो, 311 21 41.
ठीक.
नाही तर तिथं जाऊन डायरेक्ट वापस.
काय भाव दिला भाऊ? 281, 301. ठीक आहे. व्हरायटी कोणती?
अरे माने.
ही कोणती?
अरे माने.
अरे म्हणायचं 174 तरी.
डायरेक्ट.
कुठला आहे माल? काय भाव मागितलं शाहू आज?
फुकट मागू राहिले आज.
250. शाहूला डिमांड आहे ना आज.
फुकट मागू राहिले. कायच डिमांड आहे?
नाही का?
व्यापारी म्हणत्या पोच नाही राहिलं, तुम्ही म्हणता का?
नाही नाही, शाहूला हो, शाहूला.
अहो, काय साऊथ पोच नाही राहिलं.
शाहू आता त्या गल्लीला आहे ना, 371, 81 रुपयाचे पावते दिले म्हणून म्हणतोय असं.
त्याला त्या ज्याचे दिले ना त्याला ना खाली होईल का विचारा त्याला जाऊन वा.
हा ना. आर्यमान काय चालू आहे आज?
तर गेले.
हा.
वरचे 71 तर गेले म्हणून समजायचं.
हा ना.
हा.
आर्यमानला काय चालू आहे आज?
अरे म्हणजे माझ्याकडे 325ची पावती.
325 रुपये. गुवाहाटी का लोकल?
280च होईल.
हा ना, 275 पर्यंत खाली होऊ राहिले. कुठला माल आहे?
सुक्याला.
सुक्या. काय हो चालू आहे काका आज? काय हो मागता?
मालला काय मागित नाही राहणार. 351.
351 एक्सपोर्टला आहे ना?
एक्सपोर्टला येत.
मग दिला नाही खाली करायला?
दिलं नाही ना.
का बरं?
अजून अपेक्षा आहे आम्हाला 5-50 वाढवा बुवा.
मग 350 खाली होईल.
हा.
आज डाऊन झालं, 50 एक रुपये डाऊन आहे आज.
ते मागून राहिले तर किती 280, 290 खाली होता.
हा ना.
मग हा, लोकलला.
लोकल ना? कुठला माल आहे आपला?
दैवट.
दैवत.
उमराना दैवट, उमराना दैवट.
व्हरायटी कोणती आहे आपली? अरे म्हणे सुपर आहे, चालेल. मित्रांनो, साधारणतः 5:30 वाजले आणि तुम्ही बघू शकता साधारण मंडी गर्दी भरपूर आहे. जवळपास 2, 4, 5 एक लाईनींची आवक सध्या आहे. सकाळपासून दुपारपासून आवक बऱ्यापैकी, त्याच्यामुळं मालाला उठाव कमी आहे. आज जवळपास 250 रुपयापासून तर 300 रुपयेपर्यंत लोकल माल आणि 300 रुपये ते 325 गुवाहाटी आणि 350मध्ये ते 300, 325, 350मध्ये एक्सपोर्ट माल खाली उभं राहिले मित्रांनो. आणि शाहूचा विचार करता शाहूला आज डिमांड बरं आहे जरासं. जवळपास 371, 381, 350 रुपयेपर्यंत शाहू लोकलला खाली उभं राहिले मित्रांनो. अशा प्रकारे आत्ताचे अपडेट आहे मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. सगळ्या शेतकरी बांधवांना बाजारभाव कळू द्या आणि सध्या तुमच्या इकडे टोमॅटोला काय बाजारभाव चालू आहे हे पण आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.